गुड मॉर्निंग सर्व मित्रपरिवारांना. दोन दिवस थंडी चालू झाली, लगेच धुकं पडायला चालू झालं. बघा बघा, काहीच दिसेना गेले, एकदम भयानक धुकं आहे. एक जमीन लेवल हळूहळू हळूहळू जसं जसं दिवस निघेल तसं तसं वाढतंय आणि ऊन पडायला चालू झालं की लगेच सगळं कमी होऊन जाते. असलं एकदम भयानक आहे. हा, या गाड्यांच्या लाईटीमध्ये दिसेल क्लिअर कट. बघा, दररोजच्या पेक्षा आज थंड खूप भयानक आहे. सगळं पॅक वगैरे होऊन निघालो घरूनच. याच्यासोबत डान्स करावं लागतं. कसं झाली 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 त्याच्याशिवाय चा- आता जाताना पण येताना पण सोबतच असते गाडी. ए बासुंदी दिल्यावर येता म्हणून सांगेल.
राम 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 राम.
बा बासुंदी दिल्यावर येता म्हणायचं यांना.
येताना आपण इकडून येता का नाही रे?
नाही येत नाही इकडून.
का बरं?
नाही नाही नाही. हे बघ, प्रत्येक हॉटेलात बासुंदी भेटते प्रत्येक. होय, उजनी फेमस कशासाठी आहे पहिल्यापासून? बासुंदी.
येताना इकडून येत नाही.
बासुंदी खरं मस्त असते.
हा, एक बासुंदी फ्री मध्ये बासुंदी दिल्यावर येतो. येऊ घेऊ.
नवस्फूर्ती यात्रा.
हम्म
फटाके उडाले वाटतं.
औसा औसा तालुक्याचे आमदार साहेब.
बाटल्या गाडी भरून बाटल्या काढल्या होत्या.
हम्म मग नवस्फूर्ती पदयात्रा निवडून आल्याबद्दल आहे रे.
गाडी भरून बाटल्या काढल्या म्हणून.
हम्म.
दोन लेजंड उभारले महिंद्राचे, इकडे एक इकडे एक. हे आपल्या इंडियन आर्मीची पहिली पसंत होती.
आणि हे बघा, महाराष्ट्र पोलिसांची पहिली पसंत. इकडे इंडियन आर्मीची पसंत, इकडे महाराष्ट्र पोलिसांची पसंत. क्या बात. दुपारची शाळा सुटली आहे. मुलांची करामत बघा. या झाडाचे फाटे लवचिक असतात, मोडलं केलं तर खाली पडून त्यांचं काहीतरी मोडता येईल. बघा कसं खेळाले तर. ए पड चाल रे, खाली उतरा, उतरा खाली, खाली उतरा खाली.
हाय करा हाय करा. बाय.
आलेला कष्टाळू माणूस फ्रेश होत असताना दुपारी जेवणाचा डब्बा खाऊन ते खाऊन पाणीपुरी खायला आलो.
पाणीपुरी खाल्लो, मस्त लागली, एक नंबर.
हम्म हम्म
पण काय एवढी टेस्ट नव्हती. ठीक आहे तरी ओके.
Okay okay. इकडं गाडी, इथं आहे गाडा, ही गाडी आणि गाडा.
गाडी गाडा.
तोपर्यंत रस्ता भेटत नाही तोपर्यंत यांच्या माग मागं जावं लागला. यांना अन्न दिलेलं ऐकू येत नाही ना काय नाही.
बघू तरी.
हम्म. गाणे बिणे लावून जातात वाघ. धर धर, पुढच्या गाडीला धर. ए पुढे पुढे गाडी धर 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 धर. तेव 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 तेव. ए शंभर मीटरची रेस लावले ते. इथं साधं पंक्चरचं दुकान आहे आणि गाड्यांचं खोळंबा मेन रस्त्यात होतात आणि रस्ते बिले शाने आहेत इकडचे.
आणली. हा टाक.
वा वा, किती अवघड आहे ड्रायव्हर.
बघितलं का नाही? क्रिकेट झालं का नाही अकाउंट तुमचं? असं आहे. महेश पवार आणि तुम्ही गेलता काय?
अजून जाताना दोन्ही गाड्या एका मागे. वरून वापस घरला जात असताना इथे एक देवताळा देवीचं मंदिर आहे, दर्शन घेण्यासाठी उभारलं.
सर्व स्टाफ सर्व स्टाफ सर्व स्टाफ दर्शन घेण्यासाठी निघालो.
सगळं.
आम्ही दर्शन घ्यायला निघालो.
हा
आलो मी इकडे.
काय सुंदर आहे रे मंदिर.
कसं दर्शन आलो तू दोरा घेऊन तू गाडी बांधायची चले.
मंदिर लय भारी आहे.
येताना घ्यायचं असतं दोरा.
हा वरानं सतरा दोन हजार घरात म्हणजे एका दिवशी कुणी घेऊन बाहेर पडतं गेलं पोरगं.
पळून गेले.
हा मग ती किरकिर सकाळपासून चालू आहे.
तुला सांगलेले बघ, नीट ठेव बघ, तुला
मॅडम
काय काय
सांगलेले बघ.
हा असलंच असलं
हा नीट करून बघ. राहिलं प्रत्येक वेळेस तीच आहे रे.
कुणाला
आज आम्ही आलो देवदर्शनाला.
मला हे
बो करत नाही कॅमेरा. हा
होतंय होतंय <laughs> यावर्षी होतंय.
असं म्हणजे.
देवतळा महादेव मंदिर भुयार. खाली भुयारात जाऊन दर्शन घेण्याची मजा वेगळीच असते. हा
वा बाई बहुत बढिया है रे.
वाह, महादेव मंदिर.
इथून जायचं म्हणलं तर खाली बसून जावं लागलं मित्रांनो,
थांब तिथंच, तिथंच थांब.
कारण दरवाजा इतका छोटा आहे.
आणि इकडे, आणि इकडे चल, थांब थांब तिथेच थांब. एक नंबर काय मंदिर आहे राव. भुयार दर्शन
तिथं होतं.
दर्शन करून निघालो सर्वजण. गाडी रस्त्यावरच उघडली राव.
तुम्हाला कशा.